नमस्कार, Archana recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार तर रवा उकडी मोदक मऊ लुसलुशीत नो फेल रेसिपी आहे. रेसिपीला सुरुवात करू. एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये एक चमचा तूप टाकायचं आणि तूप मेल्ट झालं की त्यामध्ये एक चमचा खसखस टाकायची. गॅस मंद ठेवायचं, मंद गॅसवरती खसखस परतून घ्यायची. खसखस परतली की पाच सहा काजून पाच सहा बदाम घेतलेले आहेत, ते बारीक तुकडे करून घ्यायचे. ऑप्शनल आहेत, नसेल आवडत नाही टाकत तर चालतं. ते टाकून पण परतून घ्यायचे. चांगले परतून घेतल्यावर मग त्यामध्ये एक वाटी वल्ला नारळ घेतलेला आहे, खिसून घ्यायचं. ते मागचा काळा भाग काढून टाकायचा आणि बारीक खिसून खिसून घ्यायचं किंवा मिक्सर वाटून घ्यायचं. लो ते मिडियम गॅस करायचा आणि लो ते मिडियम गॅसवरती सारखं हलवून घ्यायचं. त्याला कलर चेंज होऊन द्यायचं नाही आहे. तीन ते चार मिनटासाठी परतून घ्यायचं. नारळामध्ये खूप असं पाणी असतंय, त्यामुळे सारखं परतत राहायचं. तर छान असं परतून झालं, कलर पण चेंज नाही झाला. त्यात अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. एक वाटी खोबऱ्याचं खिस म्हणलं की अर्धी वाटी गूळ टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचं. हे ते लो ते मिडियमवर गॅसवरती करायचं, जास्त वेळ करायचं नाही. गूळ मेल्ट झाला की लगेच एक मिनटासाठी जास्त परतून घ्यायचं. जास्त जर परतलं तर गूळ कळ कडक होण्याची शक्यता असते, त्यामुळे एकच मिनटासाठी परतून घ्यायचं. तयार झालेलं आहे. त्यात थोडीशी विलायची पावडर टाकायची आणि थोडीशी जायफळ पावडर टाकायची. जायफळ पावडर टाकल्यामुळं चव खूप छान येते, गूळ घातले त्यामुळं. एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये एक चमच्यावर पाणी टाकायचं आणि दीड वाटी दूध टाकणार आहे. पाणी टाकलं म्हणजे दूध असं करपत नाही आहे. आणि दुधाला उकळी येऊन द्यायची. उकळी आली की दूध मंद गॅस करायचा. मंद गॅसवरतीच एक वाटी रवा टाकायचा. रवा बारीक घ्यायचा, मोठा रवा घ्यायचा नाही. दीड वाटी दूध असतं तर एकच वाटी रवा घ्यायचा, म्हणजे परफेक्ट मेजरमेंट होतं. आणि उकडतं चांगली तर मोदक आपले छान असे होते. तर बस सारखं हलवून घ्यायचं, त्याला जास्त वेळ लागत नाही. दोन मिनटामध्येच लगेच गोळा होतो त्याचा. आणि गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवायचं पाच ते दहा मिनटासाठी. वाफेवरती वाफलून द्यायचं. वाफलून झालं की एका ताटामध्ये काढायचं आणि असं रगडून रगडून वाटीनं किंवा तांब्यानं कशाने घेतलं तरी चालत आहे, कारण पीठ लयच गरम असतंय, हाताला खूप चटके बसतं. तेवढंसं असं रगडून घेतलं की मग हाताने चांगलं मळून घ्यायचं. जेवढं शक्य होईल तेवढं चांगलं मळायचं. जेवढं चांगलं मळतं तेवढे मोदक छान होते. तर थोडंसं पीठ घ्यायचं एका लिंबाच्या साईजचं आणि असं पारी करून घ्यायची त्याला. असं अंगठ्यानं दाबून दाबून पारी करून घ्यायची, पातळ करायची. असं जर करायचं नसेल तर लाटून घेतलं तरी चालत आहे. असं करून झालं की त्याला असं कळ्या पाडून घ्यायच्या हातानं. असे थोडं थोडं धरायचं आणि असं चिमटून घ्यायचं, कारण पीठ खूप छान असं मऊ लुसलुशीत झालं आहे. असं थोडं थोडं दाबून घेऊन असं काय सगळ्या पाडून घेणार आहे तर. आणि तूप किंवा तेल काय लावायची काही गरज नाही आहे, हाताला अजिबात चिटकत नाही. बघू शकता, तेल किंवा तूप काहीच नाही लावलेलं मी. अशा कळा करून झालं की त्यामुळे सारण भरायचं, भरपूर असं सारण भरायचं, म्हणजे मोदक छान असं गुबगुबीत होतं आहे. आणि असं हळूहळू करून वरती असं करून घ्यायचं. आणि जास्त जर पीठ असं ते काढून टाकायचं, जास्त पीठ त्याला ठेवायचं नाही आहे. आणि वरती असं थोडंसं मोदकाचं शेप द्यायचा, किती छान असा मोदक झालेला आहे.
सगळे मोदक आता असेच करून घेणार आहेत. एक चाळणी घ्यायची, चाळणीवरती मी हळदीचं पान ठेवलेलं आहे. तुम्ही केळीचं पान ठेवलं तरी चालतंय, पण माझ्याकडे हळदीचं होतं ते ठेवलेलं आहे. आणि त्यावरती मोदक ठेवायचे आणि त्याच्यावर एक केसराच्या काड्या ठेवून घ्यायच्या. केसराच्या काड्या मोदक उकळल्याची खूप छान असा कलर येते. पाणी उकळले की त्यामध्ये लगेच स्टँड ठेवायचं आणि त्याच्यावरती चाळणी ठेवायची. पाणी अजिबात चिटकून द्यायचं नाही खालनं चाळणीला. आठ ते दहा मिनटं मोठ्या गॅसवरती उकळून द्यायचे. बघा आठ ते दहा मिनटानंतर छान असे मोदक उकडले तर आणि केशरचं कलर पण खूप छान असं आलेले आहेत. किती मस्त दिसायला लागले आहेत मोदक आणि एकदम पांढरे शिपट झालेले आहेत. हे सगळे मोदक काढून ठेवायचं आणि सारण करून घेतलं की पॅनमध्ये ठेवायचं नाही, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं, कारण पॅन गरम असल्यामुळं गुळाच्या त्यामुळं कडक होतं आहे सारण, ते साईडला काढून ठेवायचं. किती छान असे मऊ लुसलुशीत मोदक झाले ते एक तोडून दाखवते. तोडण्यावर कळतं किती छान मोदक झाले. तर दोन दिवस तरी ठेवले तरी मऊ मोदक राहते, तर कडक अजिबात होत नाही. तर उकड काढताना आठ ते दहा मिनटाची काढायची आणि मोठ्या गॅसवरती काढायची, जास्त वेळ ठेवायची नाही. तर जास्त वेळ जर ठेवलं तर मोदक असे वातडल्यासारखे होते. तर गरमागरम मोदक आणि त्यावर तुपात धार टाकायची, चवीला खूप छान असे होते तर आणि एकदम मऊ लुसलुशीत मोदक होतात. आणि केसरचा कलर पण किती छान आलेला आहे. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.